Hey guys, welcome to my blog channel. आज आपण जाणार आहोत मम्मीच्या मामाकडे आणि आज म्हणजे तुम्ही गेल्या ब्लॉगमध्ये बघितलंच असाल चुलीवरचं जेवण, केळीच्या पानावर जेवण असं आणि कौलारू घर. आत्ता सुधारणा खूप झालेली आहे आणि तो इतका मोठा डोंगर फिरलेलो आपण, तिथेच आज आपण जाणार आहोत. तुम्ही तोवर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि आज आपण इतकी मजा करणार आहोत खूप सारी आणि तोवर पुढे पुढे तुम्हाला सांगेन, आत्ताच सांगितलं तर मजा जाईल ती. आणि इतकी तर आत्तापासनं ब्लॉग खूप मोठे मोठे आणि चालू होणार आहेत, कारण गणपती गोविंदा असे आलेले आहेत, तर गणपती पाहायला जाणार आहोत, तो ब्लॉग टाकीनच आणि खूप मजा येणार आहे ब्लॉगला. लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूया. भेटा.
तर गायज आम्ही आलेलो आहेत वणवशीमध्ये आणि बघू शकता आत्ता एंट्री केलेली आहे आणि पुरे हिरवंगार वातावरण आहे. डायरेक्ट मी इथूनच स्टार्टिंग केलेली आहे, कारण असू दे इथूनच करूया आपण ब्लॉगला सुरुवात. आणि पाहू शकता आजूबाजूला किती जंगल आहे ते आणि इतकं गाव मस्त आहे आणि इथून रोडपासनं खूप आत आहे, त्यामुळे इतकं भारी मजा येणार आहे. फ्रीली फिरता येणार आहे, कोणाची किटकिट नाही काय नाही आणि इतकं भारी वातावरण झाल्यामुळे आणि आज ऊन खूप मस्त आहे, त्यामुळे
आम्ही मम्मीच्या मामाकडे आलेलो आहोत आणि इतके भारी वातावरण आहे ना इकडे, पाहू शकता. घर आहे इकडे, घर आहे एक आणि ह्या गावात इतके कमी घरं आहेत, बापरे. आणि मी आलो आहे ना इथे, इतकं भारी वातावरण आहे, खूप मजा येणार आहे. आणि आपण इकडे वर जाणार आहोत. वर इतकं डोंगर आहे ना, गेल्या वेळी फिरलेलो, खूप मजा आली. आणि इतकं फिरणार आहोत आज आपण. पावसाने जरा साथ द्यायला पाहिजे, असंच राहायला पाहिजे तर काय होऊ शकतो. आणि इथून एक पाणी येतं डोंगरावरनं, काय भारी मजा येणार आहे फिरायला. आणि मी इतकं फिरवणार आहे आज. थोडं घरात जाऊया आणि फुल तुम्हाला डोंगर दाखवतो यार. तिथं आपण आज फिरणार आहोत, खूप मजा येते. आणि येताना घोडपड बिडपड पण घोडपड दिसली, फुल मजा आली. दाखवतो डोंगर, दाखवतो पुढे. हेच वातावरण चेक करू शकतो, इतकं भारी वातावरण आहे ना. गेल्या वेळी पण आलेलो, पुरा तिकडे डोंगरात गेलेलो फिरायला. तुम्हाला मी वर गेल्यावर दाखवेन, इथूनच दाखवतो. आधी काय तुम्हाला एवढं सांगत नाही. हे बघा, पुरं डोंगरातून पाणी येतंय. झरा म्हणतात ना की असं काहीतरी, ते बघा पुरा एवढा डोंगरातून येतंय पाणी. आणि इथं घर आहे, तिथं घर आहे, आपल्याला तिथे जायचं आहे. आणि पाहू शकतो पुरं डोंगर, फुल वातावरण आहे आणि पावसाचं वातावरण थोडा थोडा झालेलं आहे. बघूया काय काय करतायत तो. आणि इतकी मजा येते ना, म्हणजे एवढी एंट्री केली ना मी, इतकं भारी प्रसन्न वाटला. कसली गाड्यांची चिकचिक नाही, कसला नेटवर्क पण नाही इथे मेन म्हणजे. म्हणजे फोन कमी यूज करणार आणि मी ब्लॉग जादा बनवणार आहे. बघूया, तुम्ही पण ब्लॉग बघा लास्टपर्यंत, फुल मजा येणार आहे. बघूया थोड्या वेळाने जाऊया, असं मन होतं माझं आत्ताच जावं, पण आधी घरात जाऊन येऊया, घरात भेटूया भेटूया आणि येऊया फिरायला जाऊया जरा. चला काहीच वडाचं झाड पाहू शकता, कसल्या पारंब्या आल्यात. आणि जेणेकरून आहे ना तुम्हाला सांगतो, गणपती आणि शिमग्यातच इथं बघा कोण दिसतंय का बघा, पण गणपतीत आणि शिमग्यात आलेत ना या कट्ट्यावर खूप लोकं दिसणार. घरा म्हणजे सगळे मुंबईत कामाला असतात, तुम्हाला माहिती आहे, गावाकडचे पाहू शकता. जाऊया आता घरात. तर गाईज मी इथंच घरात जात होतो, तेवढ्यात बहीण आणि भाव छोटा आलेले आहेत मासे पकडायला. त्यांना गेल्या वेळी माहिती होते मासे हे इथं आहेत ते, आणि त्यांनी 2-3 मिनिटात मासे किती पकडले नाहीत ना ते दाखवतो. गाईज हे बघा मासे पकडतायत आणि त्यांनी मासे किती पकडले ना ते दाखवतो. हे बघा मासे पाहू शकता. हा बघा एक अजून मासा आणलेला आहे. हो म्हणजे असे गावात मजा करायला भेटते. हा बघ ह्याने, अरे ह्याने बघ किती पकडला. हे बघू शकता मासे पकडलेले. आणि इतकी गावात ह्यांना अशी मजा करायला भेटते ना मुलांना, पाहू शकता. हे चला गाईज ऊन बघा किती पडलेलं आहे आणि इथं पण असतील मासे. खूप म्हणजे इतकी मजा येते ना फिरायला. फक्त आता बॉटल शोधायला आलेलो आहे, कारण मासे ठेवायचे आहेत, त्या भांड्यात एवढे राहत नाहीत मासे. बघूया कुठे बॉटल भेटते काय, नाही तर घरात जायला लागेल. पाऊस आलेला खूप, पावसात भिजून म्हणजे जरासा भिजलेलो. आणि आजूबाजूला बघू शकता हिरवळ. आता आम्ही आलेलो डोंगरावर आणि अशी खूप मजा करणार आहे ना. आणि पाऊस येतोय जातोय आणि मध्येच ऊन येतोय, भारी इतकं वातावरण झालेलं आहे. आणि आम्ही आता भाजी काढायला कुठच्या भाजीचं तरी नाव घेतलं, ती भाजी काढायला वर डोंगरात जाणार आहोत, ती दाखवतो. तोवर एन्जॉय करा सिनेमॅटिक. काहीच भारंग्याची भाजी काढतायत आणि बघू शकता भारंग्याची भाजी आहे. आणि आजूबाजूला बघू शकता आणि कसलं वातावरण भारी झालं आहे ते बघा, झाड बीड आणि इतकं भारी म्हणजे इतकं सुंदर वर्ण दिसतं ना. पण इथे आरलंय बघा इथे डोंगरातलं, इथं काय बांध घातलं नाही, पुरी जमीन आरली. हे पाहू शकता डोंगर पण थोडा आरलेला आहे. तर गाईज हे बघू शकता आता कच्चा रोड लागलेला आहे. इकडे होतंय कोणतरी वर राहायला घर बीर घेतलेलं असेल जागा, त्यामुळे रस्ता झालेला आहे. हा डोंगर पाहू शकता, किती मजा येते फिरायला. गाईज पाहू शकतो कसलं डोंगर आहेत ते. इतकं म्हणजे एवढं मोबाईलमधून एवढं चांगलं दिसत नसेल, पण असं प्रत्यक्षात बघितलं ना इतकं भारी दिसतंय. खूप मजा येते फिरायला. आणि हे पाहू शकता कसलं इतकं भारी दिसतंय ना तिथून. अशी झाडं नसती ना एवढी, एक नंबर दिसलं असतं. तर गाईज सीन पाहू शकता कसला झाला, एक नंबर. खूप मजा येते इथं येऊन, खूप म्हणजे इतकी मजा येते ना. पाहू शकता इथं लाईटीचं काहीतरी आहे वाटतं खूप. आणि तिथे देऊळ आहे तिथे दिसतंय. आणि इतकं भारी मजा येते गावात. हे बघा हा रोड आहे, तिथून जायचं अजून खूप लांब आहे. तर हे पण पाहू शकता किती भारी आहे. आणि तिकडे पाऊस पडतोय बघा, तिकडे पाऊस पडतोय, नाही तर ऊन आहे, ऊन आहे. इकडे सावली आहे आणि तिथे त्या डोंगरावर ऊन आहे. आणि इथे शेती आहे करतात वाटतं. आणि तिकडे डोंगर आहे, तिथे नदी आहे मस्तपैकी. आणि मस्त तिथं उन्हासारखं झालंय, एक नंबर दिसतंय. पाहू शकता पुरी मजा येते इथे. आम्ही भाजी जमवतोय. काहीच फॅमिली पाहू शकता एवढी वर आलेली आहे डोंगरावर. आणि आम्ही पण खूप मजा करत आहोत. किती अजून अर्धी खालीच आहेत आणि अर्धी लोक वर आलेली आहेत. आणि गुरं पाहू शकता, म्हशी आहेत. पुरी मजा येते इकडे. अजून वर जायचं आहे, बघूया काय काय पाहायला भेटतंय. खूप मस्त, मला हे खूप आवडलेलं आहे. काहीच पाहू शकता पुरी हिरवळ आहे. आणि इथं कोणीतरी आहे ना मस्त राहण्यासाठी म्हणजे बसण्यासाठी केलेलं आहे. एक नंबर तुम्हाला दाखवू शकतो एवढं. ओके, जास्त झूम नाही मारणार, कोणतरी आहे तिथे. आणि खूप मजा येते. आणि पाहू शकता किती भारी वातावरण आहे इथे. हिरवंगार आहे पुरं हिरवंगार. आणि खाली पण पाहू शकता इथून पाणी जातोय डोंगरातला, पुरं इतकं दरीसारखं आहे खाली, एक नंबर. तर गाईज मी जंगलात आलेलो आहे, बघू शकता किती वातावरण भारी आहे. इथून पण पाहू शकता इतकं भारी वाटतंय ना बघायला. गाईज हा फुल पाहू शकता किती भारी आहे, एक नंबर दिसतोय.
तर गाईज आम्ही आलेलो आहेत बघा किती भारी असं सपाट आहे पुरा आणि हिरवं हिरवं गार रान आहे. आणि इथं एक छोटीशी नदीसारखं झालेलं आहे, पर्या म्हणतात. आणि पाहू शकता इतके मासे आहेत ना ह्याच्यात, कुठून येतात काय माहिती, पण एक नंबर. आणि कडेला धरण आहे, तिथून पण येत असतील. आणि इतकं भारी वातावरण झालं आणि पाण्यात पाय घालून एक नंबर वाटते. पाहू शकता आज इतका उन्हाने खूप साथ दिला नाही आम्हाला, कारण ऊन आहे म्हणून आम्ही एवढं फिरू शकतो. पाऊस असता तर फिरलो नसतो, कारण पावसाने फिरून दिला नसती. पाहू शकता एक नंबर. आणि इकडे शेती बीती असते असं वाटतंय.
बघा, एन्जॉय करा.
तर गाईज पाहू शकता किती तुम्ही एवढ्या व्हिडिओमध्ये किती मजा केली ते पाहत असाल. आणि इतकं पाहण्यासारखं खूप काय काय आहे इथे आणि मी इतका एन्जॉय करतो आहे काय सांगू. हे बघा, पाहू शकता तुम्ही पाठचा रोड पाहू शकता. आणि इतकं प्रसन्न वातावरण वाटतंय ना, खूप भारी. नुसते पक्ष्यांचा आवाज, सगळं लय भारी वाटतंय. तुम्ही पण एवढे व्हिडिओ बघितले असाल, म्हणजे आत्तापर्यंत तर बघत आला असाल, किती निसर्ग बघण्यासारखं आहे ते पाहिलंच असाल. म्हणजे तुम्हाला एवढी जर मजा घ्यायची असेल तर तुम्हाला कोकणातच यायला लागेल. आणि असं कोकणात आल्यावर असे ज्यांची घरं, मित्र तुमचे असेल, मित्रपरिवार, त्यांचं घर जर असा डोंगर ह्याच्यात असेल तर भारीच. आणि कडेला धबधबा असला तर अजून भारी. आणि इकडे धबधबा नाही आहे, विचारलं मी तर ते बोलतात धबधबा इथून खूप लांब आहे, म्हणून राहू दे बोललो. धबधब्यावर पण जायचं आहे, बघूया मित्रांचा प्लॅन काय होतो आहे तो. आणि तसंच अजून एक ठिकाण ठरलेलं आहे फिरायला जायचा फॅमिलीसोबत, तिथे फिक्स झाला तर तिथे पण ब्लॉग करू. आणि हा बघितलंच असाल, कारण हे नाही मी इथे यायला कधी नाही का बोलत नाही, कारण इतकं डोंगर, आता मी तिकडे वर गेलेलो, इतकं मस्त वातावरण आहे ना.
चुलीवरचं वडे.
मी समजलो.
चुलीवरचे वडे 5 रुपयाला एक, 5 रुपयाला एक, 10 रुपयाला एक. किती? आमच्या इथं 5ला एक. नाही काय?
मग इकडनंच न्यायला हवे. बघ पुरी सारखी बघ.
ह्याचं वडा फणसाचं वडा. हो मग.
जिभेचा पान सगळ्याला, जिभेचीच पानं वाढा.
असा नको वाढत नाही नाही असा.
अरे इकडं तेरी काढतो ना का? आमच्याकडे काय तेरी नाही?
हा, मग यायला वाटते हा.
आपल्याकडे तेरी नाही, तिकडे काढत.
चिव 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 कुठल्या पाण्यावर बसणार आहे? नाही, त्याचा काय, त्याचा काय एक दुसरा
गाईच बघू शकता काळोख झालाय, 10 वाजलेत साधारण. आणि आम्ही जात आहेत किरव्याना, पण किरव्याना काय बघूया. मी राहिले पाठी आणि सगळे गेलेत. काय खेकडी भेटतील की नाही काय माहिती, इथे गेलेत ते बघूया. कारण तिथे शेजारच्या काकांनी किरवी खूप पकडून आणलं, मासे पण पकडून आणलं नाही. आणि आमचे बघा बॅटऱ्या बिटऱ्या बघ मारतात, बघूया काय.
कुठं आहे बेडूक? आहे कुठं आहे? कुठं आहे?
हा बघ.
छोटा आहे लय.
हा.
छोटा आहे. तर गाईज, हे बघा मांजर किती भारी आहे बघा. तिथे एक आहे आणि इथे एक आहे. खूप मस्त. हे बघा किती ही ही पर्शियन आहे आणि हे गावठी आहेत. अजून एक तिथे एक आहे. चार पाच मांजर आहेत तिथे. ते हे इथं आलेले आहेत, ते भारी किती. तर गाईस, तुम्हाला हत्यार दाखवतो. ही आहे कुऱ्हाड आणि ही आहे फरशी. फरशी आणि कुऱ्हाड आहे. अजून एक शेताचं खोदायचं दाखवतो, थांबा. हे बघू शकता, ते साहित्य तयार करण्यासाठी ठेवलेलं आहे. जे ते त्याच्यात आहे ना, ते हुक अडकवणार आणि ते खड्डा खणायला करणार आहेत. हे बघा, हा या एक मांजर आला, अजून एक मांजरच मांजर आहेत. बघू शकता हत्यार आणि जुन्या काळची पेटी बघू शकता, जुन्या काळी पेटी वापरायचे असे. तर गाईज, हा ब्लॉग इथे संपूया आणि मिळूया पुढच्या ब्लॉगला. तर बाय बाय. आणि कसा ब्लॉग वाटला ते मला कमेंटमध्ये आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. मिळूया पुढच्या ब्लॉगला. तोवर बाय बाय.